घटना आहे कोल्हापूरमधील. कोल्हापूरमधल्या जयसिंगपुरात ही घटना घडलेली आहे. आता या गावात या महिलेवर अंत्यसंस्कार केले जात होते. तिच्या पतीची अवस्था बिकट होती. पती खूप रडत होता, मला सोडून गेली, त्याला खूप दुःख झालं होतं. परंतु पुढे जे असं काही घडलेलं आहे, सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. सर्व गावकरी चक्रावूनच गेले. असं काय या घटनेत घडलं ते पहा. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. गावात आता तिच्यावर अंत्यसंस्कार सुरू केले होते. तिच्या पतीची अवस्था बिकट झाली होती. जड पावलाने तो लाडक्या पत्नीवर अंत्यसंस्काराची प्रक्रिया पार पाडत होता. सर्वत्र तिच्या नातेवाईकांचा आक्रोश सुरू होता. सर्वजण रडत होते, पतीसुद्धा रडत होता. सर्व गावात आणि सर्व गावकरी सुद्धा रडत होते आणि नातेवाईकांचा आक्रोश सुद्धा होता. आणि जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू होते तीच चालत आली हे पाहून गावातील लोक प्रचंड घाबरले. नंतर जर ही जिवंत आहे मग अंत्यसंस्कार कोणावर सुरू होते या विचाराने तर सर्वांनाच चिंतेत टाकले आणि सर्व गावकरी जे आहे ते हादरून गेले. सर्व गावकऱ्यांना असा प्रश्न पडला की या नवऱ्याची बायको जिवंत आहे, मग आपण ज्याच्यावर अंत्यसंस्कार करत आहोत ती नक्की कोण आहे? आणि या सर्व प्रश्नामुळे, या सर्व घटनेमुळे सर्व गावकरी चिंतेत पडले, नातेवाईक चिंतेत पडले, पतीसुद्धा चिंतेत पडला. मग असं काय या घटनेत झालं होतं पहा. कोल्हापुरातील जयसिंगपुरात एका महिलेची चिता रचली जाऊन तिच्यावर दुःखी अंतकरणाने अंत्यसंस्कार सुरू होते आणि ही महिलाच स्वतः चालत आल्याने खळबळ उडाली. जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू ती चालत आल्याने हा काय प्रकार आहे? या प्रकाराने तिच्या नवऱ्यासह संपूर्ण कुटुंबाला तर धक्काच बसला. शिवाय गावाची झोप उडाली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीसही चक्रावले. घडलेल्या प्रकाराची चर्चा सुरू असताना ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण याचा शोध आता पोलीस घेत आहेत. बेपत्ता महिलेचा मृतदेह समजून कुटुंबियांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले, पण घडले मात्र विपरीतच. ज्या महिलेचा मृतदेह समजून अंत्यसंस्कार केले तीच महिला साक्षात गावात हजर झाल्याने सर्वांनाच धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीसही चक्रावले. घडलेल्या प्रकाराची चर्चा सुरू असताना ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण याचा शोध आता पोलीससुद्धा घेणार आहेत. जयसिंगपूर शहरातून 37 वर्षीय गृहिणी बेपत्ता झाली होती. तिच्या पतीने जयसिंगपूर पोलिसात पत्नी बेपत्ता होण्याची फिर्याद दिली.
मग तब्बल 10 दिवसांनी मिरज तालुक्यातील निलजी बामणी इथल्या नदीपात्रात एका महिलेचा काहीसा सडलेला मृतदेह पोलिसांना सापडला. खातरजमा करण्यासाठी बेपत्ता महिलेच्या पतीला पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. मृतदेहाच्या अंगावरील खुणा आणि साडी पाहून मृतदेह आपल्या पत्नीचा असल्याचे सांगून प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला. आता अंगावरच्या खुणा, साडी हे सर्व पाहून नवऱ्याने असं म्हटलं की हीच माझी पत्नी आहे आणि त्यानंतर तो गावात घेऊन गेला. सर्व गावकरी जमले, त्यानंतर नातेवाईक जमले आणि त्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. अशी ही संपूर्ण घटना होती. परंतु पुढे जे असं काही घडलेलं आहे ते पाहून गावकरीसुद्धा चक्रावून गेले आणि नवऱ्याच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली. मंगळवारी रात्री उदगावच्या वैकुंठधाम स्मशानभूमीत पै पाहुण्यांच्या उपस्थितीत या महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवारी सकाळी रक्षा विसर्जनही पार पडले. दरम्यान पै पाहुणे, मित्रमंडळी सांत्वनासाठी घरी गर्दी करू लागली. कुटुंब दुःखात बुडालेले असताना अचानकपणे बेपत्ता महिला बचत गटातील कर्जाचा हप्ता भरण्यासाठी हजर झाली आणि गावच चक्रावून गेलं. आता ही जी महिला होती तिने ती बचत गटात सामील होती आणि अचानकपणे बेपत्ता महिला बचत गटाचा हप्ता, त्या कर्जाचा हप्ता भरण्यासाठी हजर झाली आणि गाव चक्रावून गेलं. असं हे घडलं. आपण समजून दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार केल्याची माहिती मिळताच संबंधित महिला पुन्हा गायब झाली. त्यामुळे अंत्यसंस्कार झालेली महिला कोण असा सवाल निर्माण झाला. आता ती पुन्हा गायब झाली हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी खातरजमा करून महिलेची शोध मोहीम सुरू केली. काही दिवस बंद असणारा तिचा मोबाईलही सुरू झाला. पोलिसांनी तिच्या मोबाईलवर संपर्क साधून ती हयात असल्याची खात्री केली. नंतर मनधरणी करून तिला पोलीस ठाण्यात बोलावून घेण्यात आले. मृतदेह सापडलेल्या महिलेच्या गालावर असणारा तीळ आपल्या पत्नीच्याही गालावर होता. यावरून तो मृतदेह पत्नीचा असल्याचे पतीने सांगितले. केवळ गालावरील तिळामुळे दुसऱ्याच महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ कुटुंबावर आल्याने हा विषय चर्चेचा सुरू आहे. तर अशीही कोल्हापुरातील जयसिंगपुरात एका महिलेची चिता रचली जाऊन तिच्यावर दुःखी अंतकरणाने अंत्यसंस्कार केले आणि महिला स्वतः चालत आल्याने खळबळ उडाली होती. जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू तीच चालत आल्याने हा काय प्रकार, या प्रकाराने तिच्या नवऱ्यासह संपूर्ण कुटुंबाला तर धक्काच बसला होता. शिवाय गावाची झोप उडाली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस सुद्धा चक्रावले. घडलेल्या प्रकाराची चर्चा सुरू असताना ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण याचा शोध पोलीस घेत आहेत.
तर बेपत्ता महिलेचा मृतदेह समजून कुटुंबियांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले, पण घडले मात्र विपरीत होते. ज्या महिलेचा मृतदेह समजून अंत्यसंस्कार केले तीच महिला साक्षात गावात हजर झाल्याने सर्वांनाच धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस चक्रावले. घडलेल्या प्रकारची चर्चा सुरू असताना ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण याचा शोध आता पोलीस घेत आहेत. शहरातून 37 वर्षीय गृहिणी बेपत्ता झाली होती. तिच्या पतीने जयसिंगपूर पोलिसात पत्नी बेपत्ता होण्याची फिर्याद दिली होती. तब्बल 10 दिवसानंतर मिरज तालुक्यातील निलजी बामणी येथल्या नदीपात्रात एका महिलेचा काहीसा सडलेला मृतदेह सापडला. मग त्यानंतर पतीला वाटलं की तिच्या गालावर सुद्धा तीळ आहे आणि माझ्या पत्नीच्या गालावर सुद्धा तीळ होता, मग ही आपलीच पत्नी आहे. त्यानंतर तो तिला घरी घेऊन गेला. घरी घेऊन गेल्यानंतर सर्व पै पाहुणे जमले, नातेवाईक जमले आणि सर्व गावकऱ्यांच्या साक्षीने तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. परंतु ती अचानकपणे समोर आली आणि आपल्या बचत गटाचा त्या कर्जाचा हप्ता भरण्यासाठी ती आल्याने सर्व गावकरी चक्रावून गेले. पतीच्या पायाखालची सुद्धा जमीन सरकली. नक्की काय झालं हे कोणालाच समजेना. नंतर ज्या महिलेवर आपण अंत्यसंस्कार केला नक्की ती कोण होती, आता हे पोलिसांना मोठं कोडं पडलेलं आहे. कारण की पतीला वाटलं की हीच आपली बायको आहे आणि त्यानंतर तिच्या गालावर सुद्धा तोच तसाच तीळ आहे, त्यामुळे त्याने अंत्यसंस्कार केले. मग आता पोलिसांना प्रश्न पडलेला आहे की ज्या महिलेवर अंत्यसंस्कार केले ती नक्की कोण होती. आता एक नवीनच गूढ पोलिसांना उकलावं लागणार आहे, कारण की त्या महिलेचा जीव बुडून तर गेलेला आहे, बुडून मरलेली आहे किंवा तिला कोणी ठार केलेलं आहे, तिला कोणी बुडवून मारलेलं आहे, हे सुद्धा आता पोलिसांना पाहावं लागणार आहे. त्यामुळे या प्रकरणात एक वेगळाच ट्विस्ट आलेला आहे आणि या पत्नीचं तर वेगळंच असं हे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे. अक्षरशः आपल्या महाराष्ट्रात काय गोष्टी चालू आहेत, काय घटना घडत आहेत, अशा विचित्र घटना घडत आहेत, यावर विश्वास बसणं जरा कठीणच आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.